इच्छा झाली आणि गागाभट्टांनी काशी सोडली. काशी सोडली ते गागाभट शिवाजी राजांच्या भेटीसाठी निघाले आणि नाशिकला येऊन थांबले. गागाभट्ट नाशिकला येण्याची वार्ता राजांनी निरोप काही दिला. उपाध्यांना बोलवून घेतला आणि म्हणाले, तुम्ही जावो नाशिकाला.
काका, एक मिनिट.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे अरे.
असा राजांचा राज्य कारभार.
आज आपण या ठिकाणी शिवजयंती उत्सव 2024 या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. या कार्यक्रमाचं आपलं हे पर्व सहावं आहे. या पर्वासाठी आजचे नियोजित कार्यक्रम, पहिला कार्यक्रम शिवज्योत आणले. आज आपण किल्ले सज्जनगड ते विंग या ठिकाणी आपण शिवज्योत आणली आणि यापुढील कार्यक्रम संध्याकाळी संध्याकाळी आपली भव्य अशी शिवजयंतीची मिरवणूक होणार आहे आणि या मिरवणुकीनंतर आपला महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या सर्व कार्यक्रमाचे आयोजक कैलासवासी सूर्यकांत बापू तळेकर युवा फाउंडेशन, तळेकर वस्ती विंग हे आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी अशा भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचं आयोजन या युवा फाउंडेशनतर्फे आयोजित केलं आहे.
गागा भटांचं म्हणणं
सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना नम्र विनंती आहे.